जरा सकाळची माणसं काम करत्यात, जरा एक फेरफटका मारून येतो. ह्या माणसाचं ना गाडीचं काय खरं नाही, हजेरी दाबून घेत्यात. जेवायला एक तास सुट्टी, पाणी प्यायला घडी घडी. जरा चक्करच मारून येतो, त्याशिवाय नाही होणार.
मावशीबाई, मालकाचा आवाज दिसतोय, उठा. एक एक झटका मारला आपण, पाणी बिणी घेतलं, उठा पटकन पाथायला लागू.
हा तो मालक काय लयच बेकार आहे काय ना बाय.
मग त्यासाठी म्हणते उरका पटपट.
हा? कामाला बाय त्याच्या इथे यावा का नाही यावा काय बाय, बेकारच येतो का.
ओ मावशीबाई, काय चाललंय कुटाळ?
काय तुमचं नाही चाललं, ते दुसऱ्या मालकाचं चाललं होतं.
हा? आणि काहून बसल्या तुम्ही?
अहो बसलो जरा पाणी प्यायला.
अहो जरा
काय पाणी प्यायला बसल्या? सकाळी चार चक्रा झाल्या तर कधी पाहिलं तर पाणी प्यायला तुम्हाला रोज द्यायला चुकल का माझ्याला?
अहो त्या मावशीला जरा हे डायबिटीस आहे, बीपी आहे.
हा, कशाला आणायचं त्या म्हातारीला पण? हा,
अहो लेक सांभाळत नाही त्या बाईला.
मग तुम्ही तुमच्या घरी कामाला लावा ना. हा, इथं मला रोज द्यायला चुकतोय का?
अहो आम्हीच हातावरचे हातावर आहे. जेव्हा काम करू तेव्हा पोट भरते आणि माझं
अहो तुम्ही हातावर असून अशी कामं केल्यावर मला हातावर घ्यायची वेळ येईल ना. हा,
पण म्हातारीला आणतो तर म्हातारीची सरी घेते की मी.
म्हातारीची सरी असं कुठं असतंय का हो?
हा मग
तुम्ही सण शहाण्या सुरत तुम्हाला कळायला पाहिजे, कशाला घेऊन यायचं? हा
अहो
बाबा मला कुणी सांभाळते नाही, अरे म्हातारे आहे म्हणून त्या बाईने आणलं मला कामाला.
अहो मावशी बरं आहे, समजत आहे मला, पण कशाला असं या वयामध्ये कशाला काम कुम करायची? हा
बरं जाऊ द्या. मी म्हटले दोन साऱ्या घेऊन जाते, मला द्याल का दोन माणसाची हजेरी तुम्ही?
हो, तुम्हाला काम करता येत असेल तर करा, नाही तर नाही केलं तर मला दुसरी रोजानी माणसं भेटतात.
हा, मग लावा
हा
अहो घ्यावा म्हाताऱ्या माणसाला सांभाळून.
लावा दुसरी.
हा
अहो मावशी बाई, मी काय म्हणतोय माझं ऐकून तर घ्या तुम्ही. तुमचंच नुसतं घोडा दामटीत आहे.
काय ऐकून घ्या.
हा
आता बसले माणूस जरासं म्हातारं कोतारं यायची बाई म्हणजे चला माझ्या संग कामाला.
अहो पण असं नाही ना, पाथला पात द्यायला लागत इथं, असं थोडी आहे.
हं? आले ते
हा
अहो मग तुमचे कोणते
बाई संग.
माल तोडायचा आहे, डांगर तोडायच्यात. हा
मग तुमचे पुढं पाच कमी पडल्यात आहे ना दुसऱ्या माणसा संग, आमच्या पण पाच चालू आहे ना.
मालकापेक्षा कामावाल्यांचा सुरुबाब जास्त, तोंडातून पर शब्दच काढून देत आहे. हा
अहो आजकाल कामावल्या बायांचंच चालत आहे.
हा मग तुम्ही काय
काय दुसरी काय बाया नाही भेटते का? का तुम्हाला 400 400 रुपये द्या रोज द्यायला चुकतोय का मावशी?
बाया काय भेट.
हा
अहो मालक पण आडलेला असतो, त्याला पण गरज आहे ना माणसांची.
हा इथं आम्हाला हिच्यात भेटतय नाही भेटतय. हा
आता त्याचा आमचा काय इलाज आहे, भेटाचं नाही भेटाचं.
दोन वेळेस येऊन पाहिलं ही बाई कुशाल मोबाईल घेऊन बसती, तुम्हाला सांगता नाही येत का?
काय जी मग काय जी मोबाईल घेऊन बसती.
हा मग
आता लय बारीक बारीक लेकर असते घरी, मग विचारपूस करावं लागते का नाही?
अवघड आहे बाबा, तुम्ही मला काय लवकरच दिवाळ मला करा हे करताला का आता काय?
हा मग बरं तुम्हाला भेटत असेल दुसरे
हा
लय कुटकुट्या मनुष्य बाय, उद्या असून कामाला नाही येत ह्या माणसाच्या इथे.
उद्या बघ
हा कामाला
हा?
बा मावशी.
मग पा
नाही, मी दुसरी माणसं पाहतो. पाहिलं का आताच बंद करा.
हा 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 आताच बंद
पाव पाव बा पग बाबा मिळत असले
असं कुठं असतंय काय?
करायचं तर द्या आमची दिवसाची हजेरी द्या,
हा
हा?
आम्ही जातो.
हा
आमचं एक दिवसाचे पैसे देऊन टाका, आम्ही जातो.
हा आम्ही जातो.
आडला हरी गाडूची पायदरी नाही का?
हा?
अहो तुम्हाला कोण म्हटलं माझं पाय धरा? हा, तुम्ही जर माझ्याकडे नाही आले तर मी काय तुम्हाला पैसे देणार आहे का?
मग
असं कसं बोलता तुम्ही?
बाबा तूच बाबा तूच बोलवायला कामाला या कामाला या.
हा, मग मला काय माहिती तुम्ही अशा शेंड्या लावशाल म्हणून.
हा? ती म्हातारी आहे, त्या म्हातारीला घेऊन या.
हा,
हं?
एवढे गुडघे एवढे गवत झालं तेव्हा
सकाळशी इथंची इथं पात नाही आली आणि तुम्ही वर मला रुबाब शिकविता.
आ बाबा गव्हाचच तेवढं आहे त्याच्यात.
हा
हे दिसत की गवत ते बस बस झालं, गुडघे एवढे गवत होतं, आम्ही बस बस काढलं.
हा? हं?
हा,
आता हे नक्कीच नाका एवढं गवत हे कसं काढायचं?
हातात नाही येत काय नाही.
मग खुरपा आता तुम्ही कामगार आहे, तुम्ही मला जर असं उलट बोलायला लागला कसं काय हे व्हायचं हो? हा हा,
आम्ही काय, आम्ही सुई सुईनेच सांगतोय बाबा, आम्ही काही भांडणं करायला आलो नाही. सुई सुईने सांगितलं तर टांगायला नाही लागलं तर आम्ही तरी काय करावं?
घ्यायचं असलं तर घे बाबा, नाही तर नको घेऊ, तुलाही गरज आहे.
मला गरज, मला माणसं कुठून नाही भेटत.
हा?
मग आता गाडी घेऊन गेलं तर इथं उलती पालती करतील माणसं.
आण बाबा आण.
उद्या जाऊ आपण केळीच्या बागात मग.
हा मग काय जाऊ त्या केळीच्या
हा हा, केळीच्या बागात नाही जाणार आंब्याच्या बागात. हा,
हा केळीच्या बागात जाऊ, त्या मालकाकडे जाऊ.
असं काय?
बरं उठा उठा, ते पात गेला आजचा जो रोज यायला तर चुकणार नाही.
ए बाबा तुझ्या या कामा पाणी होत आम्ही चाललो, तुला तोंडावर दिसतो बाबा.
तुम्ही तर म्हणता मावशीला दिसत नाही, मावशी तर तोंड खाना खाना चालत आहे.
हा हा
हा,
खरं खरं मग काय
तोंड खाना खाण्याचा
मग
तोंड कोणी धरायचं का? हा तोंड कोण?
जाऊ बाबा आम्ही निघून, मरू दे तिकडं तो काम,
चला बाबा, या लोकांचं अवघड आहे.
ते काम गेलं तो टिपरी तिकडं.
बोलाय नाही तर टांगावं नाही तर
हा?
हा हा
कामगारांचं रुबाब जास्त.
हा?
हा.
मावशी बघू, मरू द्या, उद्या जाऊ त्या केळीच्या वावरात, तिथे जरा बसायला निवांत बसायला भेटत.
हा, आम्ही हा मग काय केळीच्या वरच बाबा मग बोलवतो तो माणूसच उरफाट आहे.
बरं उन्हातानाचं काम करून या घेऊ माणूस असं बोलत.